नमस्कार मित्रांनो, तुमचं belachyagamatijamati या चॅनलवर स्वागत आहे. इथे बेला त्याच्यात ते ते एक गजरा आहे, आर्टिफिशियल गजरा आहे, त्याच्याबरोबर खेळायला लागली. आणखी नंतर तिला खोलण्याचा प्रयत्न तिने चालू केले. तर इथे माझ्याशी ती गंमत जम्मत करत होती. आणखीन खेळता खेळता बघा नंतर तिनं थोडं मला काहीतरी विचारायला लागली आणि त्याच्यानंतर ती स्वतः तिथे सोफ्यावरती, ॲक्च्युली हे मामांच्या घरी आहे, तिच्या मामाच्या घरी आहे. तर मामाच्या घरी तिथे जाऊन ती खेळायला लागलेले. तर इथं बघितलं तर हे बघा, ॲक्च्युली काय होतं की याचा जो साऊंड आहे तो त्याच्या पाठीमागं गाणं लागल्यामुळं थोडंसं ते हे असते, त्याच्यामुळे यूट्यूबच्या नियमानेच आपल्याला चाललं पाहिजे. काय करते तू?
काय नाही बोल असं करते तो.
हार बनवते कोणासाठी?
हा मी माझं तर
हा कोण म्हटलं? आणि ही बॅग इथं तुझी इथं अशी बॅग कशाला पडलेली आहे?
माझी नाही पडली.
ही दाखव बघू इकडे, इकडे बघ बघू. हे बघ माझ्या नाकाला, नाकाला बघ माझ्या इथे, इथे काय?
काय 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 काय?
अगं नाकाला बघ ना,
अरे बांधले तो कदाचित
इकडे बघू, इकडे, इथे, इथे या बाजूला बघ, हे बघ, अबे इथे बघ नाकाला, हे बघ नाकामध्ये काय आहे बघ.
अर्जंट मारू नाही काय ना. अरे पांढरे दिसतो तुम्ही बांगला बोली पांढरे भाजी बनवते.
मी कसं दिसतो? होय, पण तू काय बनवते मला? भाजी कशाची?
हा बटाटे मला.
बटाट्याची?
हा ओ म्हणायचे
ओम मने शिवाय मला ओम नमः शिवाय म्हणायचं, ओम मनः शिवाय नाही,
आपण काय ओ म्हणायचे ओ म्हणायचे
ओम मनः शिवाय.
असं करते नाही का?
हम्म
नाही थांब लावून
भल्या. तर मित्रांनो इथे बेलाने काय केलं की तिचा जो हे आहे हार जो आहे, तर म्हटली बटाट्याची भाजी मी बनवते. आणखीन तिथून तिने डान्स करायला चालू केलं आणि नंतर नखरे करायला लागली. ह्या ज्या दांड्या घेऊन ह्या दांड्या घेऊन ती नंतर इथे खेळायला लागली. जर बघाल तुम्ही इथे दांड्या घेऊन, तर मित्रांनो इथे दांड्या घेऊन खेळायला लागली. आणि बघा हे जे गाणं आहे दांड्याचं त्याच्यावरती डान्स करायला लागले. ॲक्च्युली यूट्यूबचा जे कॉपीराईट वगैरे असतोय त्याच्यामुळे आम्ही ते गाणं जे आहे ते सॉन्ग आहे ते ऑफ केलेलं आहे. जे ढोली तारा जे गाणं आहे ना, तर त्याच्यावरती हिने डान्स केला. आणि त्याच्यानंतर तो जे घागऱ्याचा जो त्याचा लोअर असतो तो लोअर जे आहे ते लोअर तिने काय केला की असं फिरवायला लागली लोअर, आणखीन फिरवून बघायला लागली. तर अशा प्रकारे एकदम धिंगाणा, एकदम राडा त्या गाण्यांच्या कल्लोळ्यामध्ये. तर हे बघितलं तर असे. आणि नंतर तो घागरा असं पसरून ज्या मोठ्या लेडीज ज्या डान्सर वगैरे बसवून डान्स करतात ना, तसा प्रकार करायला लागले. तर मित्रांनो belachyagamatijamati या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक पण करा, शेअर पण करा, कॉमेंट पण करू शकता. तर मित्रांनो हे बघा, नंतर अशी बेला दाखवायला लागले हात मला. आणखीन नंतर काय झालं की नंतर खूपच ती एन्जॉय करायला लागली. आता जर बघाल तर आम्ही सर्वजण इथे त्याला ॲप्रिशिएट करत होतो, कारण ते ॲक्च्युली खरं तर खूप छान नाचते, खूप छान स्टेप्स पकडते, पण थोडंसं स्पीड तिनं अजून वाढवेल ती. हळूहळू तिने चालू केलेलं आहे प्रॅक्टिसला. ॲक्च्युली घरीच प्रॅक्टिस करते, इथे जवळपास डान्स क्लास नाही आहे आमच्या, तर त्याला एक प्रोफेशनल डान्स क्लासमध्ये तिला थोडंफार पाठवायचं आहे मला. तर मित्रांनो हे जर बघाल तर अशा प्रकारे हे हे करतात. तर इथे ती खेळते आणि ॲक्च्युली बॉलबरोबर पण इथे खेळायला लागली. हां, आणि ॲक्च्युली साऊथचे मूवीज पण बघते, त्याच्यामुळं साऊथच्या मूवीज लुंगी घेऊन वगैरे पळतात तसेच पळते ती. तर लहान मुलांच्या ह्या अशा गमती जमती असतात, त्याच्यात मोठी माणसंसुद्धा वेडी होऊन जातात. आता ते बघा, मम्मीच्या आणि आजीच्या हातात जे आहे ते मोबाईल, तिथे डान्स लावलेला आहे, तो बघून स्वतः डान्स करायला लागले. तर अशा प्रकारच्या ह्या छोट्या लहान मुलांच्या लीला असतात, गमती जमती असतात, एन्जॉयमेंट असते, कसं टाईम जातो ते कळत पण नाही. आणखीन जे आहे ते लोकं ज्यांच्या घरी लहान मुलं आहेत तसं त्यांना सर्वांना अनुभव येत असेल. कधीकधी वैताग पण येतो, कारण त्यांचे एवढे कुरघोडी असतात, एवढ्या करामती असतात की हे होऊन जातं, पूर्ण वैतागून जा जातं आहे माणूस. तर मित्रांनो, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. Thank you.